उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक 8मध्ये प्रचाराचा नारळ वाढून जोरदार शुभारंभ, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होत असतानाच प्रभाग क्रमांक 8मध्ये प्रचाराचा नारळ वाढून औपचारिक शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ कार्यक्रमाला गंगापूर, आनंदवली व परिसरातील ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास गोवर्धन गावचे माजी उपसरपंच PK मामा जाधव, जलालपूरचे सरपंच भगवान गभाले, गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक काका कडलक, जगन तात्या पाटील, कैलास मोहिते, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम अण्णा मंडलिक, रमेश आप्पा देशमाने यांच्यासह गंगापूर गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे आणि महानगर प्रमुख बंटी तिदमे यांच्या हस्ते नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर इच्छुक उमेदवार सौ कविताताई संतोष गायकवाड, सौ सुचिताताई कैलास जाधव, सौ मनीषाताई लासुरे व परदेशीताई उपस्थित होत्या. त्यांना आशीर्वाद व पाठिंबा देण्यासाठी गंगापूर व आनंदवली परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने घेण्यात आलेल्या छोटेखानी सभेत विलास अण्णा शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि जिल्हा प्रमुख अजय दादा बोरस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मागील पंचवार्षिकप्रमाणे यंदाही प्रभाग क्रमांक 8मधून चारही नगरसेवक प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण दिसून आले असून येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8मध्ये प्रचाराला वेग आला आहे. Breaking news live, Nashik bureau.
वरती आम्ही ह्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि संपूर्ण शिवसेनेच्या माध्यमातून आमची ओळख झाली. ते आमचे सर्व इथं जमलेले पाठीराखे, या सर्वांसाठी आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. निवडणुका येतात, निवडणुका जातात. कुठलाही राजकीय वारसा नसताना माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यावरती गावकऱ्यांनी आणि या प्रभागातील नागरिकांनी विश्वास टाकला आणि मला त्यासाठी पात्र समजून मला त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेची 2012ची उमेदवारी या पक्षाच्या नेत्यांनी दिली आणि मला विजयी केलं. आणि मग त्याच्यातून मला काम करण्याची संधी मिळाली, मला स्वतःला सिद्ध करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि प्रामाणिकपणे सांगतो, तेव्हापासून तर आजपर्यंत जेही केलं असेल ते समाजाच्या हिताचं केलं असेल, जेही केलं असेल ते विकासाच्या दृष्टिकोनातून केलं असेल.
डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे आणि मग निवडणुका येतात, निवडणुका जातात आणि प्रत्येकाला निवडणुकीमध्ये उभं राहणं, इच्छुक राहणं हे काही नवीन नाही, कारण तो डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना अधिकार दिलेला आहे. मागच्या वेळेस इच्छुक होतेच उमेदवार, निवडणुका झाल्याच, त्याच्या अगोदर ही परंपरा आहे. परंतु ह्या परंपरेमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो निष्ठावान असतो, जो जनतेच्या प्रती काहीतरी करू इच्छितो, इथं काही खोटं खोटं काही चालत जनता आता ऐकून घेत नाही, कारण पक्ष इतके झालेले आहे, स्पर्धा भरपूर आहे आणि त्या स्पर्धेमध्ये टिकताना स्वतःला प्रॅक्टिकल असणं आणि संस्काराचा पांघरून घेणारे सुद्धा दादा फार लोक आहे, फार संस्कारी दाखवतात, पण तसं काही नसतं. परंतु आम्ही जे आहे, जसे आहोत, लहानच्या मोठ्या या सगळ्यांसमोर झालेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचा सगळ्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि त्या विश्वासाला पात्र जेव्हा आम्ही झालेलो आहे, जे विकासाचे कामं संतोष भाऊंनी सांगितलं, नाशिक महानगरपालिकेमध्ये हे 23 खेड्यांचा ज्यावेळेस समावेश झाला त्यावेळेस हा सगळे जे 23 खेडे हे या नाशिक शहराचा दुर्गम भाग, दुर्लक्षित भाग म्हणून त्या ठिकाणी होता. परंतु दादा, आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या जेव्हापासून आपण काम करतोय, तुम्ही जे पाठबळ आम्हाला दिलंय, जी काम करण्याची पद्धत शिकवलेली आहे, या नाशिक शहरामध्ये पूर्वी कॉलेज रोड एक नंबर होता. आज या नाशिक शहराचा हा असलेला दुर्लक्षित भाग हा नाशिक शहराचा एक नंबरचा नाक झालेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. ज्यांनी त्या काळामध्ये 200, 250, 500 रुपये
आणि विजयी सभा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होणार आहे ते शिवसेनेचे संपर्क प्रमुख माझे मित्र, माझे बंधू आदरणीय विलासांना, आमचे सहकारी प्रमुख माझे लहाने भाऊ आदरणीय प्रवीणजी तितबे, मंचावरील उपस्थित सर्व जाधव काका, कडलक काका, उपस्थित सर्व इच्छुक उमेदवार आणि खऱ्या अर्थानं हा विजय ज्यांच्यामुळे मिळणार आहे ते माझ्यासमोर बसलेले सर्व शिवसेनेचे खऱ्या अर्थानं मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, प्रथमतः तुमच्या सर्वांना माझा नम्र जय महाराष्ट्र. कारण शिवसेनेचा हा एकमेव पॅनल आहे ज्यांनी मागच्या वेळेस शिवसेनेचे 4 म्हणजे 4 उमेदवार निवडून दिले आणि त्यामुळे मी आपले आभारही मानतो आणि अर्थात आम्हाला तुमचा अभिमान सुद्धा आहे. अण्णा, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आजही प्रत्येकाच्या मनातले लाडके मुख्यमंत्री आहेत, ह्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहेत.
त्या शिवसेनेनं आज नाशिकमध्ये दाखवून दिलाय की नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. 11 पैकी 5 नगराध्यक्ष हे शिवसेनेचे निवडून आलेत. बाकी ठिकाणी सुद्धा शिवसेनेचे नगरसेवक निवडून आलेत. एक ठिकाणी आपला निसटता पराभव झाला, त्याचाही आम्हाला खेद आहे आमच्या विजयप्पा करंजकर यांच्या भगूरमध्ये. परंतु त्या ठिकाणी सुद्धा सर्व पक्ष एकत्र आले होते आणि आमच्या आप्पा एकत्र होते. पण अण्णा, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की आजची ही अत्यंत चांगली सुरुवात आहे. आजचा दिवसही अत्यंत चांगला आहे. तुमच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर निवडून आलं, सोपं नव्हतं. पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरला शिवसेनेचा भगवा फडकला आहे. एक वेगळं वारं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे शिवसेनेची जी सुरुवात आहे, 7, 8, 9, 10 लक्षात ठेवा, रांग लावायची चार चारची. बंटी भाऊ 26. आणि तुम्ही कुठे महापौर घेऊन बसलात? आपल्याला आमदार करायचंय. मागचं स्वप्न अपूर्ण राहिलंय. मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी राहा, कारण अण्णांना शहराचं नेतृत्व करायचं आहे. संपूर्ण शहरभर हा शिवसेनेचा झंझावात पोहोचवायचा आहे. निवडून येणं सोपं आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण निवडून येतो तिथल्या लोकांसाठी सभागृहात भांडावं लागतं. आणि मी अभिमानानं सांगतो, तुमचा हा माणूस, मी विरोधी पक्षनेता होतो आणि आमच्या अण्णा शिवसेनेचे गटनेते होते. अशी एकही सभा काय संतोष, एक मिनिटात सगळे उठायचे, नाही नाही माझ्या वॉर्डात ते झालंच पाहिजे. किती निधी खेचून आणणं सोपं नाही आहे. बघा आजूबाजूला किती कामं होत आहेत आणि तुमच्या वॉर्डात झालेल्या कामाची संख्या बघा. ठीक आहे, आज कोणी काही बोलत असेल, सोपा नाही या निधी आणणं, एवढ्या मोठमोठ्या वास्तू उभ्या करणं सोपं नाहीये. मी तुम्हाला सांगतो, निवडून येणं सोपं आहे, सभागृहात काम करणं खूप महत्वाचं आहे. नगर, संत कबीर नगर या ठिकाणी काही लोकांनी त्या घरांवर बुलडोजर चालवायची तयारी केली होती. 4,500 लोकांची वस्ती आहे, परंतु एक संवेदनशील नेतृत्व कसं असतं हे तुम्हाला सांगतोय, अण्णांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. थांबले नाही, स्वतः वकील लावला, त्याला कॅवेट दाखल केला, त्याला स्टे घेतला. 4 वेळा आम्ही स्वतः मान्य कमिशनर साहेबांना भेटायला गेलो आणि सांगितलं, आयुक्त मॅडमला सांगितलं, आयुक्त मॅडम थांबवा, हे चालणार नाही, कारण चुकीचा सर्वे, चुकीच्या गोष्टी, त्यामुळे तुमच्यासाठी भांडणारी माणसं लागतात.
त्या दिवशी इथंच नाही थांबले, थेट मान्य एकनाथ शिंदे साहेबांकडे सर्वांना घेऊन गेले. गेले ना कबीरनगर, बरोबर ना? संत कबीरनगर मधले सर्व लोक थेट साहेबांना आणि तिथे शब्द दिला, कोणालाही धक्का लागणार नाही. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, त्याला त्या घरांना धक्का लावायचा तर सोडा, तुमच्या हक्काची घरं तिथं आपण तयार करू आणि त्यासाठी अण्णांचं नेतृत्व तुम्ही मान्य करा. मगाशी ते म्हटले ते खरं आहे. या विजयाची पताका खरी कबीरनगर पासून सुरू होणार आहे, संत कबीरनगर पासून. आणि सर्वजण मागे त्यांना काही विषय नाहीये. तुमचं नेतृत्व आम्हाला हवं आहे, शहरभर हवं आहे. परंतु तुम्हाला विनंती आहे, आता छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. हा माझ्या भागातला आहे, हा माझा नातेवाईक आहे, परवा आला होता, अरे मला हा असाच बोलला होता, अशी लोक 5 वर्षांनी उगवत असतात. 5 मिनिटं सुद्धा तुम्हाला डोळ्याच्या आड न येणार नेतृत्व म्हणजेच आमचे विलास अण्णा आहे. त्यामुळे निवडणुकीच्या काळात अशा बऱ्याच गोष्टी येतील, परंतु मला खात्री आहे अण्णा, इथं ज्या पद्धतीनं उपस्थिती आहे, मगाशी मी बघत होतो, ही ज्वलंत आहे सगळेजण, एक वेगळी ऊर्जा प्रत्येकामध्ये आहे आणि प्रत्येक जण वाट बघताय 15 तारखेची, कधी एकदा 15 तारीख येते आणि 4च्या 4 धनुष्यबाण, काय धनुष्यबाण, बस या पलीकडे दुसरं काही नाही. विजयाची खरी सुरुवात प्रभाग 8 पासून सुरुवात होईल आणि मला याची पूर्णपणे खात्री अण्णा, तुम्ही आणि तुमचं पॅनल पहिला गुलाल, पहिला भगवा नाशिकमध्ये अत्यंत डौलानं फडकवतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.